नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगरमधील प्रसिद्ध एलोरा लेणीमध्ये आणि ही लेणी क्रमांक एक आहे आणि एकदम बेसिक लेणी आहे. मी तुम्हाला दाखवतो. आ, एकूण चौतीस लेणी इथे आहे. बुद्ध आहे, हिंदू आहे आणि जैनच्या अशा एकूण चौतीस लेणी आहेत. तर त्या सगळ्या लेणीपैकी ही बुद्धाची एक ते बारामधली ही पहिली लेणी आहे आणि एकदम बेसिक आहे. मी तुम्हाला दाखवतो. आता ही बघू शकता, ही पूर्ण कैलास जे म्हणतो आपण लेणी, तर ह्या एलोरा लेणीमधील ही पहिलीच लेणी आहे आणि हे सगळं दिसत आहे, याला आपण विहार म्हणतो, म्हणजे बुद्धाला राहण्यासाठी ती जागा लागते, तर ती ही जागा होती. एकदम स्पेस मोकळा आहे, एकदम बेसिक लेणी असणारी ही आहे. तर आपण पुढे बघणारच आहोत आता. आता एक ते बारापर्यंत बुद्धाच्या लेण्या आहे, या सगळ्या बुद्धांच्या लेण्या आपण बघणार आहे. त्यानंतर हिंदू केव्ज आहे आणि त्यानंतर आहे जैन केव्ज. तर या सगळ्या केव्ज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तर आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करून ठेवा, कारण की हा भारतातीच नाही तर जगातील सर्वात मोठा असा हा हेरिटेज केव्ज आहे. चला तर मग.